नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर बघा, विधानसभा निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला. महायुतीतील प्रत्येक पक्षाने दमदार कामगिरी करत अनेक जागा खेचून आणल्या. दरम्यान आता पुन्हा एकदा सत्ता मिळवलेल्या महायुतीसमोर अनेक आर्थिक आव्हानं असणार आहेत, कारण महायुतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये केले आहेत. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासनही सरकारकडून निवडणुकीच्या तोंडावर देण्यात आले आहेत. तसेच नव्या मुख्यमंत्र्यांसमोर मोठं आव्हान आहे. लाडक्या बहिणीला ते आता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये देणार आहेत. पंधराशे रुपये प्रमाणे महिन्याला सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. हा आता एकवीसशे रुपये महिना होईल तेव्हा महिन्याला पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार कोटी रुपये लाडक्या बहिणी योजनेसाठी द्यावे लागतील. ज्या काही कल्याणकारी योजना त्यांनी जाहीर केल्या आहेत त्यांचा खर्च हा नव्वद हजार कोटींच्या जवळपास आहे. तर एक लाख कोटी रुपयांची वित्तीय तूट जर आपण पकडली तर उत्पन्न आणि जमा खर्च यांची सांगड जमा करावी लागते, तेव्हा जवळपास दोन लाख कोटी रुपयांची तुटीचा विचार सरकारला करावा लागेल. नऊ लाख कोटींचे कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे. पाच टक्केच्या वरती वित्तीय तूट गेली की राज्याचे मानांकन कमी होतं. महसूल वृद्धी कशी करायची हे सगळ्यात मोठे लक्ष सरकारसमोर असेल. शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर कर्ज द्यावं लागणार आहे. जाहीरनाम्यात जे जे त्यांनी आश्वासन दिली ते तो द्यावाच लागणार आहे. जिंकणं जेव्हा उद्दिष्ट असतात तेव्हा राजकीय शहाणपणा जरा बाजूला ठेवायला लागतो. लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर छाननी केली जाईल असं दिसतं, कारण अपात्र महिलांना सुद्धा सध्या निधी दिला जातोय. यामध्ये पात्र महिला ठरतीलच, त्यांनाच योजनेचा लाभ घेता येईल. निवडणुकीच्या वेळी अटी शिथिलता केल्या जात होत्या, पण ते आता परवडणार नाही. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी सरकारला करावी लागेल. महायुतीने लोकसभा निवडणुकीत झालेली पडझड आणि विधानसभा निवडणुकीत दिसणारा पराभव यामुळे खडबडून जागे होत अत्यंत घाईघाईने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अर्ज करेल तो पात्र हा एकमेव निकष होता. परिणामी अनेक श्रीमंत बहिणीही या योजनेच्या लाभार्थी ठरल्या. आजवर या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेली रक्कम या श्रीमंत बहिणींच्याही खात्यात जमा झाली आहे. पडताळणी न झाल्यास ती यापुढेही जमा होत राहील. ग्रामीण भागातील महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपयांची रक्कम ही निश्चितपणे खर्चाचा भार हलका करणारी आहे. त्यामुळे यावर आक्षेप घेण्यात अर्थ नाही. परंतु या योजनेचा लाभ गरजू महिलांना मिळायला हवा ही अपेक्षा मात्र अवास्तव ठरत नाही.
सरकारी योजनाचा गैरफायदा, दुरुपयोग हा सामाजिक, प्रशासकीय, राजकीय व्यवस्थेला जडलेला रोग आहे, याची प्रचिती अनेकदा आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील देखील त्यांची पुनरावृत्ती होताना दिसते. बँक खात्यातील काही अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अगदी ज्यांचे सोन्याचे दुकान आहे, जे धान्य व्यापारी आहेत, सरकारी नोकरीत आहेत, ज्यांच्याकडे आठ दहा लाखांच्या कार सुद्धा आहेत, स्वतःच्या लाखोंची घरे आहेत, म्हणजे जे आर्थिक सुस्थितीत आहेत, अशा व्यक्तींच्या पत्नी व मुलींच्या खात्यातही लाडकी बहिणींच्या योजनेचे पैसे आलेले आहेत. वस्तुतः ज्या घरात खात्रीशीर अशा मासिक उत्पन्नाची हमी नाही त्या घरातील महिलांसाठी पंधराशे रुपयांची प्राप्ती खूप लाभदायक आहे आणि दिलासादायक आहे, याविषयी दुमत नाही. त्यामुळे या योजनेचे स्वागतच आहे, परंतु ही योजना राबवताना तिचा लाभ हा खऱ्या आणि गरजू लाभार्थ्यांनाच व्हायला हवा, हा निकष पाळलाच पाहिजे, याची काळजी सरकारने घ्यायला हवी. आणि म्हणूनच राज्यातील तब्बल दोन कोटी चोवीस लाख लाभार्थ्यांची आर्थिक निकषांच्या अनुषंगाने फेरपडताळणी सरकारने तातडीने केली पाहिजे. राज्याच्या तिजोरीतील निधीचा योग्य विनियोग व्हावा म्हणून हे गरजेचे आहे. आणि तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरंच आणि खरंच गरीब आणि जे गरजू व्यक्ती, गरजू लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच हे पैसे.